बाब्यानं कशी टोपी होती कडक
तर हे आहे भानसी माता. तर आम्ही इथं चाललो.
वाळे ना, किती वेळ वाळे नाही ना.
अरे बाप, काय रस्ता भयंकर आहे.
माहित आहे तुझी. तुझी कशी पतली आहे, माझी जाड आहे ना, ढकलत टोपी जाड आहे माझी. तुझी मस्त लगे सिल्की आहे, पतली डक.
इकडूनच ना.
हजार
आपल्याला काय तेवढं माहित नाही.
इकडून आहे तर ते तिकडून.
भानसी माता गड. Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwateच्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर आज मी आले आहे भानसी माता गड पाहण्यासाठी. दिसते का तुम्हाला?
पाण्याची बॉटल देते.
आज संडे स्पेशल भानसी माता गड पाहण्यासाठी आलेली आहे मी. तर तुम्हाला पण दाखवते मी.
चाल ग.
छान मंदिर आहे.
वाव वाव, हनुमान आहे ना?
भोले बाबा.
हनुमान नाही,
नाही रे, हनुमान नाही, महादेव आहे.
महादेव.
हर हर महादेव.
हनुमानच मध्ये जायला महादेव पकडून घे.
इकडं कुठं?
काय वरी देव मंदिरात जायचं का वरी जायचं?
इकडं कुठं?
वरी जायचं का?
गडावर जायचा मार्ग इथून आहे का वरी जायचा?
इकडून नाही, तिकडून नाही, दुसरीकडे नाही.
मग इकडं बंद आहे ना. इकडं कोणतं मंदिर दिसायला तुम्हाला?
ते म्हणाल ना इकडं चला.
हां,
इकडं आहे ना ते, इकडंच मग.
इकडं काय नाही आहे. हे एक मंदिर आहे. कोणाचं इकडे? गणपती बाप्पाचं. जायचं का गणपती बाप्पाच्या मंदिरात? ओ चला ना, जाऊत ना.
काय आल्यावर पाहू तिकडून आल्यावर. वरी चला एकदा, थकसाल परत मग तुम्ही
हा चला.
हां हा, चला मग.
जास्त थकसाल, तुम्ही वरून येऊ एकदा, हो का नाही? मग थकायचा माणूस मग
हो हो.
मग बता मग नंतर
नको नको वाटते. पाणी वगैरे, पाणी भरून पाणी नाही.
तर हे मंदिर आहे. आतमध्ये काय जायना गेले मी.
लेकराचं हॉस्टेल आहे हे ना, हॉस्टेल लेकरा.
हे का हॉस्टेल आहे? अरे बाप, हॉस्टेल आहे मुलांचं.
ध्यान.
कुठून यायला तुम्ही आता? ओ तर आम्ही वरती चाललो आता, अर्ध्यामध्ये आलो.
वा स्विमिंग पूल कसा आहे?
तर बघा इकडं आमच्या टेरेसवरून भानसी माता दिसते, पण इथून आमचं टेरेस दिसत नाही.
अखियों में तू बस जा.
ते बघ स्विमिंग पूल किती घाण पाणी
तर वरती गेल्यावर दाखवते तुम्हाला आता वरचं.
आहे. घाण पाणी दिसत नाही ते, चांगलं एकदम.
खूप पायऱ्या येतात. पायऱ्या चढून वरपर्यंत आलोत. बघा इकडं निसर्ग. आता आम्ही वरती चाललो.
तुला तुला कच्चा
टोपी कुठे? टोपी टोपी.
पायऱ्या खूप आहेत भानसी माताला.
तुमच्या बॅग, माझ्या बॅग. आता सगळ्या माणशी पण टाकतो आता.
हे भानसी माताचं मंदिर आहे. चक्र यायला का.
आपण धाव.
तर हे बघा, मुलं वरती चढत आहेत. मुलं अजून थकलेले नाहीत. गडावर चढण्यासाठी खूप ताकद लागते.
तरी गुफा आहे बघा. बापरे, कसली गुफा आहे.
जाऊ मग.
न ग, काय असं बाबा लपले गिपलेलं. सगळ्याची नावं दिसले तिथं कोरलेले. लैला मजनू ना. बापरे, लय पायऱ्या येतात. फायनली आम्ही वरी आलोत. अरे वा, तेवढ्या पायऱ्या चढून आलो. अरे देवा. तर हे आहे भानसी माता गड. अरे बा, इथून दौलताबादचा किल्ला दिसते. ते ते दौलताबादचा किल्ला आहे. दमान पडसाल नाही तर.
म्हणून गेम.
इथून पडलं की डायरेक्ट खलासच. तर आम्ही आलेलो आहोत वरी. घ्या नारळ. बापरे, इकडे बिल्डिंग बघ ना.
अरे फालतू भांडू.
बाबा बाबा, बुजबुज बुजबुज मुंग्यासारख्या बिल्डिंग दिसायला.
मुंग्याच्या बिल्डिंग.
हो ना. अरे बाप, हा दम लागली का. छातीमध्ये धडधड धडधड व्हायला. इथं नारळ घेतात यायनी. ए इकडे. तर हे मंदिर आहे भानसी माताचं. किती छोटं आहे हो. कोणता कुवा आहे होय?
नाही का?
पहिले लोक वर राहतात ना, त्याच्यासाठी त्यांना खोदलेला गुहा आहे. वरी पाणी आहे बघ.
खरंच की हो, एवढा गडावर पाणी आहे. बघा, एवढा गडावर पाणी आहे. पहिलेच्या लोकांनी खोदलेलं वाटते ना, पहिल्यासारखं दिसायला एक ना ते बघा ना.
पहिले.
खरंच की हो, पाणी कसं काय इथं?
तुला आत दाखवतो पाणी, जरा ना पुढं.
पियायचं आहे काय?
नाही, पियाच पाणी.
पहिलेचे लोक पित असतील ना.
पहिले पियाच.
अच्छा, तर हे बंद मंदिर आहे.
पागल.
गिरायला मजा आहे.
तर हे मंदिर आहे भानसी माताचं. मला देवी आहे का?
चला
दिस नाही गेली, थांबा ना. तर एक गुफा आहे.
अरे कुत्रू यायलेत कुठून?
ए दमान बाबूचा हात धरा.
बाबू येतो मग
किती भित्रे नाही. नाही ओ, किती मोठे मोठे पिल्ले आहे.
ये.
येते पप्पा.
म्हणजे दिसणार नाही कारण की मी कॅमेरा धरलेला आहे. माझे हजबंड माझे लेकर दिसत आहेत. हे मंदिर आहे.
हे म्हणे मी ओळखतो त्याला, केंद्रात येता म्हणे त्या स्वामी समर्थ केंद्रात गारखेडा.
तर आतमध्ये गुफा आहे बघा. बॅटरी लावा ना. अरे बाप, दमान बॅटरी लाव, बॅटरी लाव.
खरं पाणी आहे तर बाबू नको
ए थांब थांब थांब. हो, बॅटरी लावा ना.
पाणी आहे.
बापरे, आतमध्ये किती मस्त गुफा आहे. अरे बाप, पाणी आहे आतमध्ये तर. हा,
हो.
कसं कसं
मी याच्यावर जाऊन येतो.
बंद
हात धरा नाही बॅटरी तुम्ही समोर मागं मागं येतो.
बाबा, मी याच्यावर जाऊ का?
बापरे, आतमध्ये तर पाणी आहे.
हा, पाण्यात आहे.
पडणे गिरणी का म्हणल्यावर सांभाळून घ्यावं लागेल.
थांब, सॉक्स काढ बाबू, सॉक्स काढ.
सगळं बाकी टाक. तर आतमध्ये सगळं पाणी आहे. बाहेरून निघायचं का तिकडं?
हां, आत देव आहे
कमाल आहे ना बाई देवाची, एवढा गुफा, एवढा गडावर पाणी.
नाही पता ही नहीं.
चल चल, दमानं चला.
चला.
हात धर त्याचा, हात धर, हात धरा.
वाढलं दर्शन.
बॅटरी धरा तशी. हां, तर बघा गुफेमध्ये पाणी आहे.
कोणी कोण पाण्यातून चला, बघ चला चला.
सांगा.
पाणी नाही असले.
हो, नाही, मधातले आहे ना.
हा, चला या.
बापरे, तर बघा पाणी.
हम्म.
ए, खाली चल.
खाली
आ लय पाणी आहे हो. हे मम्मी, देवा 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 देवा. अरे बाबा,
देवा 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 देवा.
ई वा, पाणी,
पाणी.
लय पाणी आहे. खाली धरा ना बॅटरी, बॅटरी खाली धरा, बॅटरी, बॅटरी खाली धरा ना.
नाही नाही नाही. हा.
ए बाप, पाणी, खूप पाणी आहे. अरे मग मी तर अर्ध्याच्या वर बसलो.
अरे बाप्पा, मी दबून गेलतो
ई.
या या या.
मग.
अरे बाप, म्हण्या मांड्या भिजले माझ्या सगळ्या. अरे बाप, भीती वाटायली मला.
चला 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 चला.
अहो, ते बाबा घाबरायला.
बाबा घाबरला का?
ई हो, पडल हो, पडल, तिकडे पाणी असेल.
चला चला.
बापरे, पप्पा, माझी टोपी पडेल.
जमान जमान.
तर दिसते का तुम्हाला? खूप पाणी आहे, गुडघ्याच्या वरपर्यंत पाणी आहे बघा.
या इकडं बाई, दिसणार का?
इथं मंदिर आहे महादेवाचं, पाय पडा.
यार, किती पाणी.
हो, इथं महादेवाचं मंदिर आहे बघा पाण्यामध्ये. हो, पाय पडा इथं.
मम्मी, आपण इथं सोडून टाका नाही का? बाबा, मला तिथं सोडा.
थांब थांब थांब.
तर पाणी बघू शकता तुम्ही किती आहे खाली. खूप पाणी आहे, खूप.
देवताला गेलो आता.
खाली पाणी दाखव. तर पाणी बघा खाली.
पाणी येते.
आलं पाणी, पाणी.
बाबा, मला तिथं सोडा बरं. या देवाची आता पूजा पूजा.
हा, चला रे. खूप पाणी आहे आतमध्ये.
परत मी ध्यानात ठेवायची.
इथं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. कुठे कुठे? तर इथं गणपती बाप्पाचं मंदिर आहे बघा. ए, आता तर खाली इथं पाणी असेल ना मधात.
काय नाही, काय नाही, ते तिथपर्यंत पाणी.
मला भीती वाटायची पप्पा.
चल, ते पाठी बस, पाठी बस.
बापरे, ए म्हणे, आम्ही पाय मामुड बोला पाण्यात.
काय झालं? कसं काय दमन चल ना तू.
यार, किती पाणी आहे.
तर खूप पाणी आहे. अरे बाप, मधात लय म्हणा मला तर.
काय नाही, म्हणलं म्हणलं.
मी आता मछली बनतो आता. मछली राणी है,
हे बाप,
मोबाईल
पाणी है, हात लगाओ तो
तर मित्रांनो, पाणी बघा हे.
पाणी बाबा एवढं. मछली चल की रानी है, खाली पाय बुडव.
तर पाणी बघा.
मछली जल की रानी
अरे बाप. पाणी किती आहे
मछली जल की रानी है, जीवन का पानी है, हाथ लगाओ तो मर जाएंगे, बाबा निकालो तो हट जाएंगे.
बघ पाणी.
इकडे बघा, पाणी किती आहे जमा. अरे जमा, ओ.
बापरे.
मम्मी, मम्मी, थंडी थंडी.
बापरे.
वाव, मी तर माझी मम्मा.
बापरे. घेऊन ये जा.
घेऊन ये, थांबा.
अरे माया, माझे पायरे पळायले.
गुफा आहे बरं का, आज जायचं ना.
गुफा नाही, पाण्याच्या टाक्या येतात हाय साईडला पडशील.
हे पडशील तिकडे जाऊन लेकरा बसा असतो. मी घेतो बुट आणतो.
पाण्याच्या टाक्या आहेत या पहिल्याच्या काळातल्या.
बुट आणतो.
बाबा, बाई, पाय थांबतो त्या माझे.
टोपी घालतो आता, ऊन लागेल.
माय तर हागलं काय कोणी?
चला रे, या इकडं. अरे पडशील इकडे. बापरे, मी तर किती भिजले. तर मी अजून समोर जाणार आहे, समोरचं दाखवतो.
तुझ्या माग माग मला लय ऊन लाग.
इथं पण पाणी आहे वरती.
ठीक गदळ. कहाचं पाणी आहे बरं बाबा हे?
डोंगरावर पाणी एवढा वरी म्हणजे आटत नाही का कधी पाणी?
असंच राहते.
बघा हे पाणी. पहिलेच्या लोकांची करामती भारी होती हो माय.
गदळ पाणी, छान पाणी आहे.
बापरे, इथं तर किती पाणी. साईडला रे, डबकले मोठे दिसायले.
आली कुण्या रे, आली कुण्या. लय खोल आहे बरं काय.
पप्पा, काय आहे बरं?
साईडला रे बाबांनो.
पहिले बाई जुने लोकांनाच का असं हौद बनवतात पहिले, आणि काही असे वरी डोंगरावर राहत जात आहे. खाली वाघ सिंह झाडे तिकडे सगळे झाडं झाडं राहायचे, तर वाघ सिंह चित्ता गित्ता घुमायचे पाहिजे खाली. आणि तिकडून गुंड शत्रू लोक यायचे तर वरी त्या चारे वरी राहतात का वरी याच्या खजाना राहत कुठं कुठं याच्या बरं का.
हाय ते दौलताबादचा किल्ला.
ते बघ, ते दौलताबादचा किल्ला आहे ना, ते राजाचा किल्ला आहे ते.
इथून इथून तिकडे निगराणी करायची म्हणा पहिलेचे लोक आहे ना.
शिवाजी महाराजाचा दाखवतात का नाही इतिहास ते त्या किल्ल्याचा दाखवतात तिथला.
हो. हो,
हां,
आणि कायचं पाणी आहे?
इथून निगराणी करायची म्हणा तिकडं.
हे पियाचं पाणी होतं पहिले लोकांचं, पण हे आता गटार झाले लोकांना.
हो. हा, लोक इथून तिकडे किल्ल्याला निगराणी करायची म्हणा.
हा
गटराचं काळं असतं वाटतं ना.
करायचे.
भानसी माताहून. हे बाबा, पाण्यात साप.
नाही ग, घाण केलं नाही पाण्याला म्हणून
साप कुठे?
गेला आतमध्ये.
ठेवलं बाहेर.
हो, साप.
हो ना.
पाणी टाकलं असेल.
एवढं डोंगरावर साप यायले.
तर आमचं घर तिकडं आहे, ते बीकेटी कंपनीच्या पलीकडं.
कुठं आहे घर?
दिसायली का बीकेटी कंपनी? ते डब्बा डब्बा.
इथून मागायचं. पप्पा, कुठे आहे बरं आपलं घर?
घ्या इथं एक दोन व्हिडिओ जरा मस्त.
अ पप्पा, कुठे आहे आपलं घर?
जिसे तेरा झालं, संपलं भानसी माताचं. बघा कसली भारी इथून किल्ला दिसतो बघा. दौलताबादचा किल्ला आहे तो. हे येऊ नका रे अलीकडे, पडसाल गिडसाल.
तुम्ही इथं थांबा रे, इथं थांबा, याची हल्लो नका. इथं थांबा, इकडून पडतात डायरेक्ट खाली पडून जाता.
हे काय हो? बापरे. तर मी आता एक दोन रील्स बनवते इथं.
तुम्हाला दाखवतो.
आमचं संडे स्पेशल बघा, टरबूज. आम्ही आलेलो आहोत पिकनिकसाठी भानसी माता फिरण्यासाठी, पाहण्यासाठी.
हे पिकनिक नाही, पिकनिक.
तर ही हर्षित आहे माझी, हे माझा बाबू आहे, हे माझे मिस्टर आहेत.
हाय हाय.
हाय. <laughs>
टरबूज कापत आहेत. तर या टरबूज खायला डबा पण आणला आम्ही तसा.
आमचं टरबूजची पार्टी चालू आहे, तर या टरबूज खायला. द्या हो मला पण. फर्स्ट टाइम, पहिली वेळेस पार्टी करायला आले. खूपच गोड आहे. तुम्ही पण संभाजीनगरला कधी आला तर भानसी माता बघायला नक्कीच या. तर आमचे व्हिडिओ नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. खूपच छान नजारा आहे इकडं. जास्त व्हिडिओच्या नादामध्ये रिस्क घ्यायची नाही, अलीकडेच थांबायचं बाबा. खाली लय खोल आहे, पडलं की मेलं.
बदाल बदाल का?
तर तुम्हाला माझा